नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया धनंजय पवार म्हणजेच की आपला सगळ्यांचा लाडका DP ह्यांना आज घरातील नातेवाईक भेटायला येणार आहेत बिग बॉसच्या घरात. तर आज पूर्ण त्यांचा व्हिडिओ आणि जे आल्यानंतर आई वडील किंवा त्यांची बायको असेल त्यांचं काय काय संभाषण झालं किंवा त्यांच्या त्या व्हिडिओमधून आपण मुवमेंट बघूया. तर इथं अभिजित आणि dp दादा बसलेला असतोय. तेवढ्यात अभिजितला आणि dp दादांना रिलीज केलं जातंय आणि dp दादांचे वडील आतमध्ये घरामध्ये एंट्री करतात. धनंजय पवारांच्या बाबांनी एंट्री केल्या गेल्या जाऊन पहिल्यांदा dp दादाला हग करतात. हग केल्यानंतर dp दादा काय बघूनच रडायला सुरुवात करतोय, कारण कित्येक दिवस झालं, 50 ते 60 दिवस झालं आईवडिलांपासून लांब असल्यानंतर dp दादांना स्वाभाविकच आहे की रडू हे येणारच होतं. त्याच्याच बाजूला असलेले अभिजित यांना पण त्यांच्याकडे बघून रडू येतं आणि त्यांना नमस्कार करून ते जातात ओळख करायसाठी. परत आणि एकदा गळ्यात गळ भेट होऊन dp दादा चला सगळ्यांना ओळख करून देतो म्हणून सांगायला पुढे जातात. धनंजय दादा तर काय रडायचे थांबतच नाहीत, कारण स्वाभाविकच आहे कितीतरी दिवसांनी भेटल्यानंतर रडू येणारच आणि किती जरी गळ्यात गळ घातलं नाही तरी पण घालू असं वाटणारच. त्याच्यानंतर बाजूलाच बसलेला अभिजित आहे, त्यांना dp दादा त्यांच्या वडिलांना ओळख करून देतात. ओळख करून झाल्यानंतर आजूबाजूला असलेले सदस्य ह्यांची पण ते ओळख करायसाठी पुढे निघतात. मग काय, त्याच्या बाजूलाच बसलेला असतोय हा सूरज चव्हाण, गुरीगत म्हणून अशी ओळख सांगून dp दादा त्यांच्या वडिलांना सांगतात. त्याच्यानंतर वर्षा यांची पण ओळख करून देतात dp दादा. हे झालं ते झालं, बाजूलाच अंकिता बसलेल्या असत्या. अंकिताची काय ओळख करून द्यायचं आहे असं म्हणून जरासं चिडवून जातात. त्यानंतर त्याच्या कडेला बसलेला असते ते म्हणजे निक्की. निक्कीची मग ओळख एक वेगळ्या प्रकारे केली जाते. म्हणजेच काय, तर हे आमच्या घरातलं वादळ. <laughs> आता बघा की विषय कसा आहे, खरं म्हणजे भावांनो बघायला पण गेलं तर dp दादांची एक बोलण्याची टॅक्ट किंवा बोलण्याचं टॅलेंट आहे तो विषयच वेगळा आहे. पॅडीदादांना पण ओळख करून देत असताना पॅडीदादांना तर अश्रू अनावर होतात, कारण पॅडीदादा पण त्यांच्या वडिलांचं प्रेम बघून ते पण खूप रडायला लागतात.
पॅडीदादांचा पण स्वभाव एक नंबर आहे, कारण हवळ्या मनाचे आहेत. त्याच्यानंतर अंकिताची ओळख करून देतात. अंकिताची अशी ओळख करून देतात की जेणेकरून तक्रारच करत असल्यासारखं. अंकिता पण रडायला लागते आणि धनंजय दादा म्हणतात की ही माझ्या बहिणीसारखी आहे, आईसारखी आहे, माझं काय चुकत असलं तर सारखं सांगत असत्या आणि रात्री झोपताना बहीण आहे म्हणून माझं पाय पण चेपून घेत्या. अशा वेगवेगळ्या प्रकारे अंकिताची तक्रार करतोय dp दादा. अंकिता पण स्माईल देऊन त्यांच्या वडिलांना सांगते, होय मी त्याची बहीण पण आहे आणि छान मैत्रीण पण आहे. त्यांचं वडील म्हणतात की होय बहीण आहे म्हणूनच तुला सगळं सांगत्या आणि रागवत्या पण कधी कधी. तर त्यानंतर धनंजय दादा सगळं आपलं घर दाखवायला नेतात. घरामध्ये सांगतात हा माझा बेड आहे, इथं मी झोपतोय. त्याच्यानंतर dp दादाचे वडील आहेत ते रडायला लागतात की म्हणतात की काय मला तुझ्याशिवाय काय करमत नाही किंवा आठवण जास्त येते, असं सगळं सांगत असतात. तर dp दादा म्हणतोय पप्पा तुम्ही रडू नका सांग, तुम्ही जर रडला तर मी काय करायचं, मला तर तो सगळ्यांची आठवण येते, सगळ्यांची, मम्मीची, बायकोची, पोरांची, सगळ्यांची आठवण येत्या, तुम्ही रडू नका, तुम्ही बसा. म्हणून पप्पाला बसवायला नेतात आणि तिकडे दोघांचं प्रेम बघून पॅडीदादा तर खूप रडायला लागतात. हे चालूच असताना dp दादा खाली बसतोय आणि त्यांच्या वडिलांचं शूज काढून पाय चेपायला लागतोय आणि विचारपूस करायला लागतोय, आई गोळ्या खाते का टायमावरती, आईची तब्येत वगैरे कशी आहे, हे सगळं त्यांचं बोलणं चालू होतं आहे. त्याचवेळी dp दादाला त्यांचे बाबा सांगतात की तू जास्त राग राग करत जाऊ नको, चांगला खेळत आहेस, असाच चांगला खेळ, कोल्हापूरकरांचं, महाराष्ट्रातल्या खूप लोकांचं तुला चांगला सपोर्ट आहे, तू चांगला खेळत आहेस. तर dp दादा म्हणतात की कधी कधी असं वाटतं की मला ह्या घरातनं बाहेरच जावं. तर ते असा पण एक डायलॉग म्हणतात की आईला साकडं घाल, आईला सांगा साकडं घालायला ज्योतिबाला आणि मी ह्या घरातनं लवकर बाहेर पडायला, असं एकदमच ते dp दादा पण बोलून जातात. तर वडील म्हणतात की तसं काय नाही, तू चांगला खेळत आहेस आणि तू असा स्ट्रॉंग राहा आणि तुला ही ट्रॉफी कोल्हापूरला घेऊनच यायची आहे. तवरच्यान बिग बॉस dp दादाला एक चांगलं सरप्राईज देतात की तुमचा रील्स आहे ते आईशिवाय आणि बायकोशिवाय पूर्ण होतच नाही. मग काय dp दादा तर खुशच होतो आहे. dp दादाला माहीत पडतं आहे की बायको आणि आई पण त्यांना भेटायला आलेले आहेत. अंकिता म्हणते समोर आजूबाजूला कोण असतील त्यांनी सगळ्यांनी उठा, कारण dp दादाची आई आणि बायको येणार आहे. त्याच्यानंतर dp दादाची बायको आणि आईची घरामध्ये एंट्री होत्या. घरामध्ये एंट्री झाल्या झाल्या दोघेही नमस्कार करतात. dp दादांना आईला आणि बायकोला बघून तर रडूच येते. dp दादांची बायको त्यांना येऊन नमस्कारच करते आणि ढसाढसा रडायला लागते. आई आणि बायकोच्या गळ्यात पडून dp दादा खूप रडू लागतात. एवढे रडू लागतात की आजूबाजूचे जे स्पर्धक आहेत अंकिता, अभिजित दादा, पॅडी दादा यांना पण खूप रडू येतं. आणि त्याच्यानंतर शांत झाल्यानंतर म्हणतात की काळजी घे, चांगला खेळत आहेस, असे त्यांची आई चांगलं सांगत आहे. आणि तू पण, अंकिताला पण म्हणतात की तू पण चांगली खेळत आहेस. बायको म्हणते की तुम्हाला माझी आठवण येत नाही असं म्हणताय ना, तर dp दादा म्हणतात तसं काय नाही, तू आज छान दिसायला लागल्यास, चांगला मेकअप केल्यास. तर त्यांची बायको म्हणते की होय, तुमच्यासाठीच केला आहे मी हा आजचा मेकअप. त्यांचं पण बघा किती चांगलं रिलेशन आहे. dp दादांची बायको सगळ्यांना सांगते की खूप छान छान सगळे खेळत आहेत, कुणावरही राग नाही किंवा स्पर्धक आहेत म्हणून कुणावरही चिडचिड नाही. सगळ्यांना त्या ऑल the best देऊन dp दादाला म्हणतात की तुम्ही जसे आहात तसंच खेळा, कुणाचाही विचार करू नकासा, तुम्ही चांगला महाराष्ट्रांना एक चांगलं स्पर्धक म्हणून खूप आवडत आहे असं म्हणून परत आणि रडू लागतात. dp दादा पण खुश होऊन सांगतात की होय, मी चांगलाच खेळणार आणि आहे तसाच राहणार. त्याच्यानंतर बाकीचे जे स्पर्धक असतात त्यांना फ्री केलं जाते आणि त्यांना सगळी dp दादांच्या आईला सगळेजण नमस्कार करतात. सूरज पण नमस्कार करतो. आता काय एक्स्ट्रा काय ओळख सांगण्यासारखं काय गरज नाही हो, कारण सगळे स्पर्धक हे चांगले डीपमध्ये ओळखलं जाते. त्याच्यानंतर dp दादा वॉशरूममध्ये घेऊन जातो आहे आईंना आणि त्यांच्या बायकोंना बाथरूम वगैरे दाखवण्यासाठी. तर त्यांची बायको म्हणते कितीही मोठं बाथरूम, असं त्यांची चर्चा चालू असत्या. dp दादाचा तर काय एक विषय गाजलेलाच आहे की तो बाथरूममध्ये झोपतोय म्हणून. dp दादा दाखवतोय मी इथं एवढ्या एवढ्या साईडला झोपतोय म्हणून. हे dp दादानंतर काही विषयच वेगळा केला आहे. तिकडं मग पॅडीदादा आणि अभिजित दादा जरासं त्यांचं बोलणं चालू असते की वडिलांबरोबर आपलं प्रेम किती असतंय आणि आईबरोबर आपलं कसं प्रेम असते. हे सगळं झाल्यानंतर dp दादाची जी बायको असत्या ती काय क्रिकेट लवरच हो सगळी, त्यामुळे ते क्रिकेटच्या भाषेमध्ये सांगतात, शेवटची ओव्हर राहिल्या, शेवटच्या ओव्हरमध्ये जास्त रना पाहिजे आणि सिक्सर ह्यो मारायलाच लागतोय, म्हणजे काय जिंकून कोल्हापूरला ट्रॉफी आणायलाच लागते. हे असं क्रिकेटच्या भाषेमध्ये dp दादाला त्यांची बायको सगळं सांगत असत्या. इकडं काय मग सगळे अंकिता, अभिजित दादा, पॅडी दादा सगळे एकत्र गप्पा गोष्टी करत असतात. त्याच्यानंतर ह्यांचं बोलणं होतं आहे आणि बिग बॉस त्यांना सगळ्यासनी घराबाहेर पडण्याचे आदेश देतात. मग काय सगळेजण एकत्र येतात आणि dp दादांच्या फॅमिलीला बाय बाय करण्यासाठी सगळे एकत्र येतात. dp दादा त्याच्यानंतर बाहेर जाणार आहेत म्हणल्यानंतर शेवटचा नमस्कार करतात आणि त्यांनाही बाहेर जायची परवानगी देतात. त्याच्यानंतर dp दादा आणि त्यांच्या बायकोंचे बोलणं चालू होते, मस्करी चालू होती. आपण तर बघितलंच आहे रील्समध्ये, व्हिडिओमध्ये त्यांची किती चेष्टा मस्करी चालू असत्या. सूरजही त्यांच्या आईच्या पाया पडून वगैरे निरोप देतो आहे आणि मिसेस dp दादाची मिसेस सांगत्या सगळ्यासनी की तुम्ही चांगले खेळा, चांगले खेळत आहेसा आणि स्पर्धा आहे, स्पर्धेत एक कोणतरी जिंकणार आहे आणि अशा तऱ्हेने त्यांचा निरोप देत असतात. त्याच्यानंतर dp दादा पण म्हणतात होय मी चांगलाच खेळेन आणि मीच जिंकेन असं सांगून शेवटला त्यांना निरोप देतात. निरोप देत असताना पण dp दादा काय मस्करी करायचा राहतोय हो. dp दादा शेवटला शेवटला जाताना बायकोला म्हणतोय I love you. त्याच्यानं ही अंकिता म्हणत्या जाताना कोण पण म्हणलो I love you. <laughs>